या वेब सिरीजच्या पहिल्याच भागाला बघा एक लाख व्ह्यूज आले. मी तर म्हणतो दहावी अ या वेब सिरीजला टक्कर देणार आहे ही वेब सिरीज. तर नमस्कार पब्लिक, दहावी अचा आठवड्यातनं फक्त एकच एपिसोड येत असल्यामुळे तुम्ही पण अशी एक वेब सिरीज शोधताय का जी दहावी अ या वेब सिरीज सारखी चांगली असली पाहिजे, त्यासोबतच तिच्या आठवड्यात एक ते दोन एपिसोड आले पाहिजे. होय, तर आता दहावी अ सारखीच एक वेब सिरीज नवीन आलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की तिच्या पहिल्याच एपिसोडला दीड लाख पर्यंत व्ह्यूज आलेले आहे. ती वेब सिरीज कशी पाहायची हे पाहण्याआधी आपण पाहूयात की ती वेब सिरीज कशावर बनवलेली आहे. तर ती वेब सिरीज आपल्या शाळेवरच बनवलेली आहे. त्या वेब सिरीज मध्ये गावाकडली शाळा, गावाकडली लोक हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासोबत त्या वेब सिरीज मध्ये गावाकडलं प्रेम सुद्धा बघायला भेटणार आहे. तर त्या वेब सिरीजचं नाव आहे टेन्थ डायरी आणि ही वेब सिरीज Devgiri Production या युट्यूब चॅनलवर अपलोड होत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ही वेब सिरीज दहावी अ ला टक्कर देऊ शकेल का? कमेंट मध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच तुम्हाला जर माहित नसेल की दहावी अ या वेब सिरीजची शूटिंग कुठे होते तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.